हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे कारल्यापासून मस्त अशी मी भजे बनवते आणि भजे साधेसुधे नाही, मसाला भजे बनवते. मसालेदार भजी खायला ना मस्त लागतात एकदम. कशी बनवते व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्यासाठी इथे पहा मी कारली घेतलेली आहेत आणि भजी बनवण्यासाठी कारली शक्यतो कोवळी असणारी घ्यायची. तर सगळ्यात अगोदर कारली मी चिरून घेते आणि चिरताना बघा कशा पद्धतीने चिरते. कारलं चिरल्यानंतर त्याच्या आतमधल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आणि कारल्याच्या अशा लांब लांब फोडी केलेल्या आहेत पहा. तर यामधल्या ज्या काही बिया आहेत त्या सगळ्या काढून घेते. या अगोदरसुद्धा कारल्याची भजीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली, पण ती जरा वेगळ्या पद्धतीची आहे आणि आजची जी आहे ती मसाला भरून करते, त्यामुळे कारल्याच्या अशा लांब लांब फोडी करून घेतलेत आणि फक्त मधून एक कट मारलेला आहे, जेणेकरून त्यामध्ये मसाला व्यवस्थित भरता येईल या दृष्टीने कारलं अशा पद्धतीने मी कट करून घेतले. सगळी कारली चिरून घेतल्यानंतर आता ही स्वच्छ धुवून घ्यायचेत. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे मीठ. मिठाच्या पाण्यामध्ये ही कारली थोड्या वेळासाठी अशीच ठेवायची, म्हणजे याचा कडवटपणा कमी होतो. तोपर्यंत मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे पहा मी भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे खोबऱ्याचे काप करून घेतलेत. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीरच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्याच्यासकट कोथिंबीर घेतली. लसूण घेतलेला आहे एक दहा बारा पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा घालायचा, एक चमचाभर जिरे घालायचे आणि हे पाणी न घालता चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि यामध्ये आता सुके मसाले घालायचेत, पण त्या अगोदर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते इथे मी. कूट घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घाला. त्यानंतर इथे मी सगळ्यात अगोदर घातलेला आहे अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा भरून इथे मी धने जिरे पूड घातलेले आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट किंवा घरगुती काळा मसाला घातला तरीही चव छान लागते. तिखटाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. चवीनुसार घातलेलं आहे मीठ. सगळे मसाले घालून झाल्यानंतर चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित छान असं मिक्स झाल्यानंतर एका साईडला ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी. त्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये ही जी कारली चिरून ठेवली होती ती स्वच्छ चांगली दोन तीन वेळा चांगल्या पाण्याने धुवून घ्यायची. धुवून झाल्यानंतर या कारल्याच्या फोडी पहा मी उकडून घेतलेल्या आहेत. म्हणजे एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यावरती चाळणी ठेवून अगदी पाच मिनिटाकरिता ह्या फोडी चांगल्या उकडून घ्यायच्या. मग जराशा थंड झाल्या की त्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. असा गच्च असा दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा.
मसालेदार भजी खायला ना मस्त लागतात एकदम आणि अजिबात कडूसुद्धा होत नाहीत. तर सगळ्या कारल्याच्या फोडीमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि अगदी थोडासा मसाला शिल्लक राहिला आहे. तर आता भजी बनवायची आहेत, त्यासाठी पुढची तयारी करायची. एक वाटी भरून बेसन पीठ एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, अगदी थोडीशी पाव चमचा हळद घालायची आणि कोणत्याही प्रकारची भजी बनवत असताना त्यामध्ये ओवा नक्की घालायचा, म्हणजे खूप छान अशी खमंग चव येते, मस्त लागतात भजी एकदम. तर एक चमचा भरून ओवा मी घातलेला आहे. अगदी थोडासा एक चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आणि नंतर हे मिक्स केल्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचे. भजी बनवताना जसं आपण पीठ भिजवतो त्या पद्धतीनेच भिजवायचं आहे. पीठ भिजवते तोपर्यंत गॅसवरती एका पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि जास्ती पण तेलाचा वापर नाही करणार, कमी तेलामध्ये मस्त कुरकुरीत भजे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर व्यवस्थित चांगलं हे पीठ भिजवून झालेलं आहे आणि तेलसुद्धा चांगलं तापलं आहे. पहा, मसाला भरलेली कारल्याची फोड पिठामध्ये व्यवस्थित चांगली अशी घोळून घ्यायची आणि यातला मसाला पण बघा अजिबात यामध्ये मिक्स होत नाही. भरतानाच व्यवस्थित चांगला दाबून भरलेला असल्यामुळे अजिबात या पिठामध्ये सांडलेला वगैरे दिसत नाही आहे आणि सांडत पण नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या कारल्याच्या फोडींना पीठ लावून घ्यायचे व्यवस्थित. रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनतीचं काम आहे, त्यामुळे तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा नेहमी छोटासा प्रयत्न असतो, मला ज्या काही रेसिपीज येतात त्या तुमच्याबरोबर शेअर करायला मला आवडतं. अगदी कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे.
चमच्याने नाहीतर चिमट्याने असं पलटी करत भजी सगळ्या बाजूने चांगला खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. दिसायला तर किती भारी दिसत आहेत पहा आणि खायला ना त्याहीपेक्षा टेस्टी लागतात आणि खाताना असं वाटत पण नाही की आपण कारल्याची भजी खातोय म्हणून. आणि यामध्ये आतमध्ये जो मसाला घातलेला आहे ना तो तर ना एवढा अप्रतिम लागतो ना, मस्त लागतात एकदम. मुलांना कारल्याची भाजी खायला अजिबात आवडत नाही, मग अशा पद्धतीने भजी किंवा वेगवेगळे पदार्थ आपण कारल्यापासून बनवू शकतो. आणि या अगोदरसुद्धा एकदम कुरकुरीत अशी भजी मी कशी बनवायची कारल्याची हे सुद्धा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे.
मस्त असा खरपूस कलर येईपर्यंत भजी तळून झालेले आहेत.
मस्त अशी गरमागरम कारल्याची भजी तयार आहेत. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन वेगळी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.